नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत नदीच्या पाण्याची चिलापी फिश फ्राय. त्यासाठी मी इथे 1 किलो चिलापी मासा घेतलेला आहे. आता आपण ते मॅरिनेट करून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेले मासे आहेत. मॅरिनेशनसाठी मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली. त्यानंतर आता हे सर्व चिलापी मासा मी स्वच्छ धुवून बारीक कट करून त्यावर लिंबाचा रस टाकलेला आहे, म्हणजे वास येत नाही माशाचा. आणि इथे मी 2 चमचे हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट टाकून व्यवस्थित माशाला लावून घ्यायचा मसाला. त्यानंतर हा सोफी चिकन 65 फ्राय मसाला आहे, आपण जो 65साठी वापरतो तो एक पॅकेट घेतलेला आहे 10 रुपयेवालं. यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ टाकायचं नाही. आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची ही पेस्ट आहे आपण केलेली तयार. ते सर्व मिश्रण आता आपण चिलापी माशाला लावून घेऊया. सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आतमधून पण माशाला सर्व म्हणजे मिश्रण लावल्यामुळे टेस्टी लागतो चिलापी. आणि वरूनसुद्धा कोटिंग करायचं. आता आपण वरून कोटिंग करण्यासाठी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचाभर लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून हे आपण चिलापी मच्छीला कोटिंग करून घ्यायचं. वरूनसुद्धा टेस्टी लागण्यासाठी आपण या रव्यामध्ये आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा मसाले टाकलेले आहेत. आता आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेलं फिश होते ते आपण असे व्यवस्थित या रव्यामध्ये आणि कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ असेल त्यामध्ये घोळवून घ्यायचे. आणि तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा असं नेरलेपच्या पॅनवर थोडंसं तेल टाकून शॅलो फ्रायही करू शकता. हाय फ्लेमवर सर्व पीस असे आपण आता फ्राय करून घेऊया. जास्त तेल तुम्हाला आवडत नसेल तर असं शॅलो फ्राय करू शकता तुम्ही. सर्व पीस मी आता असे व्यवस्थित ठेवून दोन्ही बाजूनी खरपूस लालसर होईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेते. त्याचबरोबर मी मच्छी फ्राय करतानाच लसूण पण टाकलेला आहे. मच्छीसोबत लसूण छान लागतो, तो पण चांगला फ्राय होऊ द्यायचा.
आणि मच्छीचे पीस असे दोन्ही बाजूनी आलटून पलटून छान असे खरपूस कडक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे पहा, असे व्यवस्थित लालसर गोल्डन होईपर्यंत खरपूस असे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तयार झालेली आहे आपली चिलापी मच्छी फ्राय. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.